केजरीवालांची तुम्ही काल भेट घेतली, केजरीवाल नाराज असल्याचं समजत
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. केजरीवाल आहेत, आहेत, आहेत.
आघाडीसोबत
केजरीवाल अजिबात नाराज नाही आहेत. केजरीवाल आणि माझी बैठक झाली, चांगलं हस्तखेळतं वातावरण होतं. साहजिकच आहे, आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकाशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी झाल्या.
सामनामध्ये अग्रलेख आहे महाराष्ट्रातली, म्हणजे एकंदरीत काँग्रेस आणि आम आदमी पक्ष जुळवून घेत नाही. आज सामनामध्ये देखील अग्रलेख आहे, काँग्रेस समजून घेईल.
जे लिहिले ते मला सोबत बसलेले आहेत, तुम्ही सांगा नीट.
उद्धवजी.
नाही, एक एक मिनिट पहिले होऊ दे, कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता कामा नये. सामनाच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना, घोडा मैदान जवळ आलेला आहे, रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे, पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाहीये. या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना, त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील, आता शरद यादव होते, तर ते कोणतरी एक निमंत्रक लागेल, त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे. एक नाहीतर काय होतं, सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात, हे मी मागेही बोललो होतो, सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल.
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात काय भूमिका?
तुम्हाला अशी भूमिका मिळाली तर तुम्ही घ्याल का सर?
आहे की तुम्ही म्हणता,
तुम्हाला अशी जर भूमिका मिळाली
असं आहे बघा, उगाच काहीतरी तारे तोडण्यात काही अर्थ नाही, सगळ्यांशी बोलू, त्याच्यात जे काय असेल. मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण एकत्र येण्याचं कारणच हे की देशातली लोकशाही जगली पाहिजे.
नाही, पण उद्धवजी, सगळ्या नेत्यांनी तुमच्या नावावर जर सहमती दर्शवली तर तुम्ही ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का?
हे बघा, नाही नाही नाही, असं अजिबात मी काय बोलत नाही, कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे. त्याच्यामुळे मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही, कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपद सुद्धा मला ते जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं. त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडीवाकडी स्वप्न नाही. माझ्यासमोर माझा देश आहे, माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता, शेवटी ती जनता आपल्याकडे बघते. आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचंय, उपयोग काय? जनतेला मी हवा की नको? मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो. आणि एवढं केल्यानंतर आत्ता सुद्धा माझ्याकडे एक राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे, फार हृदयद्रावक आहे तो, हृदयद्रावक आहे. गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते, त्यांनी तर स्वतःचे अवयव विकायला काढलेत. म्हणजे अशी परिस्थिती असताना जर आम्ही मूर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही देशाचे शासन करते म्हणून नालायक ठरू.
नीतीश कुमार के समर्थकों ने एक पोस्टर्स भी निकाला है कि अगर स्पष्ट बहुमत चाहिए तो नीतीश ही चाहिए, तो ये बातें निकल के
देखो, ऐसे मैं तो बिहार गया नहीं हूँ अभी, जो गया था पटना में उसको कुछ महीने हो गए, तो 5 महीने हो गए. आज सारे लोग इकट्ठा मिल रहे हैं तो देखेंगे ना, बिना कुछ समझे कुछ बातें ठीक नहीं है.
कांग्रेस की जो भूमिका होगी उसको आप किस तरह
Sharad Pawar कसे वाटतात?
कांग्रेस की भूमिका को आप किस तरह देखते हैं? आपने सामना में बात भी लिखी गई है कि कांग्रेस की हार है, ये इंडिया अलायंस की हार नहीं है. आपको लगता है कि
नहीं, देखो, ये स्थिति जैसे खास कर कर जो चुनाव हो गए तेलंगाना, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, राजस्थान आणि मिजोरम, मिजोरम का रिजल्ट तो अलग ही लग गया, लेकिन खास कर कर अगर मैं बात करूं छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, राजस्थान, 5 साल पहले तीनों राज्य कांग्रेस जीते थे, लेकिन पार्लियामेंट में अलग परिणाम आया. तो वैसे भी हो सकता है, क्योंकि लोग अब सोचने लगे हैं. और हमारी अगर बात करें तो 99 में हमने कारगिल जंग के बाद पार्लियामेंट चुनाव के साथ असेंबली चुनाव लिया था. नतीजा ये हुआ कि केंद्र में हमारी गठबंधन की सरकार आई, लेकिन स्टेट में हम हार गए. तो लोग अब सोचते हैं, सोच समझ कर मतदान करते हैं.
लगता है कि अगर इंडिया अलायंस ये चुनाव लड़ा होता है स्टेट असेंबली इलेक्शन तो
देखो, इंडिया चुनाव कहाँ कहाँ लड़ेगा? जहां वहाँ के क्षेत्रीय पार्टी, जैसे महाराष्ट्र में चुनाव होता तो इंडिया लड़ती, लेकिन राजस्थान में दूसरी कोई पार्टी क्षेत्रीय पार्टी है नहीं, छत्तीसगढ़ में नहीं है, मध्य प्रदेश में नहीं है, तेलंगाना में किसी के साथ इंडिया में जो आए हुए हैं वो चुनाव नहीं लड़ रहे थे हमारे साथ. तो वो इंडिया एज ए इंडिया हमने चुनाव लड़ा, हाँ, कागज पर देखे तो हाँ, लेकिन वहाँ की अगर क्षेत्रीय पार्टी की बात करें तो वहाँ की मुझे नहीं लगता कि कोई क्षेत्रीय पार्टी हमारे इंडिया में शामिल थी.
इंडिया अलायंस का चेहरा Sharad Pawar जी हो सकते हैं क्या? इंडिया अलायंस का चेहरा Sharad Pawar जी हो सकते हैं क्या?
अरे देखो, अभी तो मुझे जाना है बैठक में, तो मेरी राय जो है, मेरी जो विचार है, मैं बैठक में कहूंगा, पहले क्यों कहूँ? इसमें मैं कुछ भी कहकर, एक एक मिनट, मैं कुछ भी कहकर किसी की गलतफहमी नहीं करना चाहता हूं. जो भी है, हम मिल ही रहे हैं तो मिलकर बात करेंगे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.